नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आज आहे गावचा दुसरा दिवस आणि अशी आहे सकाळ. मी तर पहिलं भाकऱ्या वगैरे भाजून घेतल्या आणि कारण शे शेतावरती जायचं होतं, तिकडे जाता जाता मामाचं घर होतं, तर ह्यांनी तिकडे भाकरी आणि सुकट वगैरे खाऊन घेतलं आणि नंतर शेतावरती जायला निघालो. कुठे जातोय आपण?
शेतावर सालाबाद प्रमाणे.
कधी मी तर कधीच नाही आले,
तू शेतावर नाही आलीस एकदा पण.
इकडून नाही आले.
गाव इकडे आमचा गाव, इकडे शेत आणि इकडे रिया
इकडून यांचं शेत सुरू होत आहे. सगळ्यात आधी तर आम्हाला फणस दिसलंय, पण सगळे कच्चे आहेत, काय फायदा नाही. आणि बघू आता पुढे काय काय दिसतंय. बोलतात तर आहेत काहीतरी खाऊन जाऊ, पण बघू पुढे दिसेल की नाही. इकडे आंबे आहेत, ते पण कच्चेच आहेत, तयार व्हायचे बाकी आहेत, पण जर जमलं तर नेऊ ह्याच्यातले एक दोन.
आहेत आमच्याकडे पण काजू, समजलं ना? आम्ही फक्त त्यांची बियांची भाजी नाही करून खात, आम्ही काजूला काजूच्या जागी खातो.
तुम्हाला येत येतच नाही बियांची भाजी तुम्हाला पण.
फेवरेट.
फेवरेट आंबा कुठला असतं? असा उभाच कुठला आंबा?
अरे घरी पुढे बघ,
काय नाव आहे या आंब्याचं?
घरी यायचं आहे ना.
कसं करतात तुमच्या गावी? दाखवा ना. काल करत होते तसं करून दाखवा. काय बोलतात ह्याला?
बाणपट्टा.
हे मस्त लागतात रायवळ आंबे. हे कसलं झाड आहे?
कुठलं?
हेच सगळं सुकलंय, फक्त फुलं का पानं आहेत की फुलं आहेत ही?
काय काय माहिती. फुलं आहेत, फुलं आहेत तर.
हा, एक सुद्धा पान नाही, फक्त फुलं आहेत कलरची. ते पण असं ऑरेंज कलर.
एक आंबा नाही पाडू शकत तुम्ही. काढलात? बघू दे.
हा मग
काढून काढून कच्चा आंबा काढला.
इगोवर आलीस तू माझ्या.
दाखवा, असं दाखवा. वरतून बघू दे तयार झालाय काय.
तयार झाले का? हा, तो पावडर लावून तयार आहे. दगड पण एवढीशी आणून दिलीस दगडा
दगडच नाही, छोटे छोटे, सगळं पाळा पाचोळाच आहे. नाही पडणार, राहू दे चला, तो एक बस झाला.
ना. तू बोललीस ना तुझ्यासाठी काही.
नाही ते लोकांचे. हा काढा, हे कायमस्वरूपी लावलेत ना ती दगड काढा.
एवढी मोठी मोठी लागेल कुणाला.
कुठला?
तो बघा तो.
हा ना, हा ना,
हा हा पडला पडला.
असे
बघ थोडासा तयार झालाय. मी बोललेली तो दिला बाई फायनली काढून. किती असतील हे?
मोज नाही, एक दोन तीन चार पाच आणि इथे पाच, दहा,
तिकडे पाच, दहा आंबे एका ठिकाणी, एक डझन
एक डझन दहा म्हणजे
म्हणजे अजून दोन तीन दोन टाकल्यावर दोन टाकल्यावरती होतील ना,
दहा म्हणजे एक डझन. ते बाय इथे ऑर्डर देऊन ठेव झाडाला, अजून दोन ते हे कर.
काढतील ते.
आंबा काढताना पकडलेला लहान होतो तेव्हा पप्पा आणि बाबा आंबे चोरायला आलेले.
हा करबत करणार आहे मी आता.
करबत म्हणजे
ते मसाला मीठ हळद बिळद लावून करतात ना,
अच्छा.
ते आता सोलते आणि करते. आणि
हे आमचं कुलदैवत आहे. तर चैत्र महिना झाला की येणाऱ्या एखाद्या दिवशी ते कायदे द्यावे लागतात. तर सगळा कुटुंब गावीच होता, त्यामुळे आजच दिला. हे आमच्या भावकीचा दैवत आहे आणि पूर्ण भावकी गावी होती. तर आणि रविवार सुद्धा होता, तर सगळ्यांनी तिकडे रा काय बनवतेस?
चिकन. तर आता आम्ही जातोय जोसरांजन गावामध्ये, म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या बहिणीची हळद होती तर तिकडेच जाऊन येतोय, कारण लग्नाला थांबणं पॉसिबल नव्हतं. तर गावाजवळ होतं तर म्हटलं गावी जाऊन येऊया हळदीला. ही नवरी आहे आणि ह्या बाकी सगळ्या करवल्या. नवरीचं लक्ष पूर्ण म्हणजे डेकोरेशनचं मॅनेजमेंट करण्यामध्येच जात होतं. ही छोटीशी करवली आहे.
तर हळद वगैरे झाल्यावरती आम्ही घरी आलो आणि लगेचच आम्हाला मुंबईला निघायचं होतं. तर हे आमचं गावचं घराचं थोडं काम चालू आहे, त्यामुळे घरातला व्हिडिओ काही जास्त येत नाही. सगळं ओपन केलं आहे मागची साईड आणि सगळं हॉलमध्येच सगळं आम्ही सामान म्हणजे जेवणाचं वगैरे गॅस वगैरे सगळं तिकडे एकाच रूममध्ये ठेवलं आहे, त्यामुळे थोडा पसारा वाटतोय, त्यामुळे घरातल्या व्हिडिओ काही जास्त येत नाही आहेत. आणि तुला नाही देणार आहे पण मी. ती साक्षी गेली. कोण कोण खाणार आहे? मी तर खाणार नाही, पण करायची हौस असतं मला. खाणार आहे मीठ, हळद,
काय बनवतेस?
सरबत.
कैरी पण आहे.
करी.
फोकस.
अगं मसाला आणलास? जा घेऊन ये.
काय बनवतेस रे?
आपण तोडून आणले ना आंबे, त्याचा करबत मसाला.
कर करबत.
हम्म, ह्याला करबत बोलतात.
हे आमच्या आई इथे बसले. तिच्या प्रवास आता.
आता आम्ही निघालोय पुन्हा मुंबईला जायला, कारण दोन दिवसाची सुट्टी होती. मुंबईवरून गावी जाताना खूप उत्सुकता असते आणि गावावरून रिटर्न येताना अशी हालत होते. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.